जातं त्याच्यावर मी फारसं बोलत नाही, कारण पक्ष कसा आहे, विशाल समुद्रासारखा आहे. कुणी आलं नाही आलं तरी त्या पाण्यामध्ये काही फरक पडत नाही, कारण तो समुद्रासारखा आहे. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आहे. हा राष्ट्रीय पक्ष आहे. सरकार दिल्लीचं सरकार, केंद्र सरकार आमचं आहे, राज्यातलं सरकार आमचं आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण आता ह्या भारतीय जनता पक्ष कुरुंदवाड नगरीमध्ये सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम जर शिरोळ तालुक्यात पहिल्यांदा झालं असेल तर ते कुरुंदवाडामध्ये झालेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आपले अनवरभाई जमादार हे 8 दिवस राबतायत, पोपटराव पुजारी आहेत, परत आमचे सुरेशराव सासणे आहेत, बबलू आहेत, आमचे बबलू पवार, औरंग शेख आहेत, रमेश चव्हाण आहेत आमचे. हे सगळे कार्यकर्त्यांची फळी मी व्हॉट्सअपवर बघत असतो बरं का, नवीन व्हॉट्सअपवर सगळं बघतोय मी त्याच्यात, मला आनंद आहे. हे लोक सगळे अतिशय प्रामाणिकपणाने काम करतात आणि सर्वसामान्य माणसाला कोणी त्याच्याकडे विचारतच नाही. पहिला मुद्दा काय असतो नगरसेवक पदाचा, की तुमच्याकडे किती पैसे आहेत आणि तुम्ही किती खर्च करणार. मग भले तो दारूवाला असेल, मटकेवाला असेल आणि काय असेल, त्याच्याकडे कोण बघ दुर्लक्ष, निवडणुका आल्या की दुर्लक्ष होतंय का, तर तो निवडणुकीमध्ये पैसा किती आहे. आमचा सर्वसामान्य माणसाला ठीक आहे, त्याचा त्याचा चरित्र तो चालवत असेल तो, पण त्याच्याकडे करोडो रुपये नाही आहे, असू दे, पण तो कार्यकर्ता आहे, पार्टीचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा सच्चा सैनिक आहे, त्याला न्याय द्यायचं काम त्या कुरुंदवाड नगरीमध्ये झालंय. मी डॉक्टर संजय पाटलांचंही कौतुक करतो. त्यांनी अगदी मी सांगितलं चंद्रकांत दादांच्या सूचनेवरनं मला आला होता तो, खरी गोष्ट आहे. तर ती लगेच मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, तुम्ही कुरुंदवाडचं काम, तुम्ही तुमचं गाव आहे. तर म्हटले, हे म्हटले की 2-3 दिवस राहिले घाटगे साहेब, कसं काय व्हायचं, ती जबाबदारी पक्षाने तुमच्याकडे दिलेली आहे, तुमच्याकडे सगळे अधिकार देतो, तुमचे तुम्ही ते इकडं करा, नाही ते असं तसं काय अगदी मोठी अडचण असेल तर मला फोन करा, अन्यथा तुम्हाला सगळे अधिकार आम्ही दिलेले आहेत. इव्हन माझ्याकडे सुद्धा बरीच मंडळी होती की हे करा ते करा, काय तुमचं मला तिथं हे पाहिजे, ह्या वार्डातलं पाहिजे, त्या वार्डातलं पाहिजे. मी त्यांच्याकडे सांगितलं काय हो तुम्हाला कधी त्याच्यामध्ये इंटरफिअर केलं नाही. एकदा आपण अधिकार हँडओव्हर केल्यानंतर त्या पद्धतीनं शिरोळ तालुक्यामध्ये पूर्ण सगळे अधिकार माझ्याकडे दिले होते. त्यातले कुरुंदवाड नगरीचं त्यांच्याकडे संजय पाटील करते आणि कौतुक करावं वाटतं की त्यांनी अगदी 2-3 दिवसामध्ये 1600 नगराध्यक्ष पदाची सीट ही भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवा लागली. निश्चितपणानं चांगलं यश प्राप्त होईल आणि एक नवा आदर्श. तुम्ही म्हणणार मग कुरुंदवाड नगरीचा आतापर्यंत हे झाला नाही का? विकास झाला असेल, नाही असं नाही म्हणत मी, काय अमान्य करत नाही, पण त्याला प्रमाण आता पाणी पुरवठ्यासारखी योजना, स्वच्छ आणि मुबलक पाणी जर पाहिजे असेल तर केंद्र सरकारच्या योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत, दोन्हीकडे सरकार आपलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा तुम्ही जर निवडून दिला तर आग्रहाने तिथं हे केलं, डायरेक्ट तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्याकडनं चंद्रकांत दादांच्या माध्यमातून तुम्हाला काही योजना आणायच्या असतील त्याचा उपयोग तुम्हाला शहरासाठी करता येईल. महापुरासारखी समस्या आहे, त्याच्यासाठी आता 3000 कोटी रुपये दिलेले आहेत. फार कमी लोकांना माहिती आहे, कारण आपण आपल्या ह्याच्यापुरतं गावापुरतंच बघत असतो. 3000 कोटी रुपये तुम्हाला आता दिले, त्याचं काम चालू आहे. ते भारतीय जनता पक्षानंच ताबडतोब केलं. नुसतं योजना मांडत बसले नाही तर 3000 कोटीमधले पहिला टप्पा, दुसरा टप्पा आता हँडओव्हर सुद्धा केलेला आहे. तर ते महापुराचं संकट की बाबा जेणेकरून एक्सेस पाणी आहे, एक्सेस वॉटर आहे, ज्यादा पाऊस पडल्यामुळं जे पाणी आहे जे कर्नाटक महाराष्ट्राच्या लवादामध्ये नाही आहे आणि ते एक्सेस वॉटर मराठवाड्याकडे वळवायचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.